नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी तुम्हाला साडीला लावलेले गोंड्याची डिझाईन दाखवत आहे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एक डिझाईन आहे त्यातली. हे असं मोकळं सोडण्यापेक्षा मी याची वेणीच टाकली. हे पहा, हे अशी वेणी टाकून घेतली आणि खाली गोंडा, छोटासा गोंडा तयार केले. ही दुसरी डिझाईन आहे. ह्याच्यावरती मी हे मोत्या मोतीचे मणी आणि वरचे छोटे मणी लावून घेतलेले आहेत आणि खाली गोंडा तयार करून लावलेला आहे. हे अशी डिझाईन आहे, खूप छान आहे, एकदम असं सुंदर दिसते. सिंपल डिझाईन आहे. हे असे गोंडे आपण घरी लावू शकता. ही एक डिझाईन आहे, ही अशी बारीक डिझाईन केलेली आहे आणि खाली असे गोंडे सोडलेले आहेत. त्याच्यामध्ये हे असे मन मणी टाकलेले आहेत. हे पहा, हे असे मणी टाकलेले आहेत. ही माझी आवडीची साडी आहे आणि हे गोंडे पण खूप आवडतात मला. डिझाईन एकदम अशी छान दिसते म्हणून मला हे गोंडे खूप आवडतात. एवढ्या सगळ्या डिझाईनमधले हे माझ्या आवडीचे गोंडे आहेत. आणि ही एक डिझाईन आहे. हे साडीला खाली पदराला अशी डिझाईन असल्यामुळे याला व्यवस्थित लावता आले नसते गोंडे, म्हणून मी ह्याच्या ह्या कैरीच्या सेंटरमध्ये एक एक गोंडा तयार करून लावलेला आहे. साडी पिंक कलरची आणि ग्रीन कलरची आहे. हे पदर ग्रीन कलरचा आहे म्हणून हे असे पिंक कलरचे एक एक आणि ग्रीन आणि हे पिंक मिक्स करून एक एक गोंडा या कैरीच्या आतमध्ये एका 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 लावलेली आहे. खूप छान दिसते घातल्यानंतर हे. आणि याच्यावरून असं प्रेस फिरवलं ना हे सरळ होतात. जेव्हा आपल्याला साडी घालायची तेव्हा आपण याच्यावर प्रेस फिरवून घेऊ.
आणि ही एक डिझाईन आहे, ही पण खूप छान दिसते. आपण साडी घातल्यानंतर जेव्हा पदर एकत्र येतो तेव्हा या गोंड्यांचं लूक खूप छान दिसते, म्हणून मी प्रत्येक साडीला गोंडे लावते. एकतर साडी वाढते थोडी आणि लूक पण छान येते, म्हणून मी प्रत्येक साडीला गोंडे लावत असते. ही पहा, ही अशी डिझाईन आहे. ही साधी आहे, एकदम सिंपल आहे, फक्त गोंडा तयार करून लावलेला आहे याला. खूप जड होती आहे साडी ही, म्हणून हिला एकदम कमी आणि थोडेसे गोंडे लावलेले आहेत. पहा, ह्याच्यावरून प्रेस फिरवलं ना सरळ होतात, याचं काही नाही. हे असे मी घरी तयार केलेले आणि जसे पाहिजे तसे आपल्याला गोंडे लावलेले आहेत. ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे. ही साडी पूर्ण ग्रीन कलरची आहे आणि गोल्डन कलरचे असे काटा आहेत, म्हणून मी हिला फक्त असे ही अशी रील भेटते आपल्याला. मी असे गोंडे लावलेले आहेत गोल्डन कलरचे. याला एकच कलर गोल्डन कलर लावलेला आहे. खूप छान उठून दिसते, याचं खूप छान असं लुक आलेलं आहे साडीला या गोंड्यामुळे.